आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
भाग बावीसमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. विवाह सौख्य कसे आहे? वि विवाहास विरोधाची कारणे कोणती? मग जर एखादी व्यक्ती विवाह करायचा नाही म्हणते तर तिचा का विरोध असेल, त्या विरोधाची कारणे कोणती हे कुंडली सांगू शकते. विवाहाची बोलणी कधी होतील किंवा विवाहाची बोलणी तो काळ वेळ, विवाहयोग निश्चित आहे किंवा आयुष्यात विवाहच नाही, विवाह होणार विवाह होणार नाही हे कुंडली सांगू शकते. विवाहयोग व काळ, महादशा कोणत्या महादशेमध्ये विवाह होईल, कोणत्या दशांतरदशेमध्ये विवाह विवाह होईल हे कुंडली सांगू शकते. विवाह योग आहे काय, विवाहाची इच्छापूर्ती होईल काय, एकाच महादशेत दोन विवाहाचे प्रसंग म्हणजे घटस्फोट होतो, पहिलं लग्न होतं, घटस्फोट होतो आणि पुन्हा पुन्हा विवाह होतो, म्हणजे एकाच महादशेत दोन विवाहाचे प्रसंग येणे, अपेक्ष विवाह झाल्यानंतर अपेक्षा भंग होणे, विवाहातून फसवणूक होणे, एकापेक्षा अधिक विवाहाचा योग पत्रिकेमध्ये असणे, द्वितीय विवाह होईल का व कधी होईल, द्वितीय विवाहाचा योग नाही किंवा कायदेशीर विवाह विच्छेद नाही हे सुद्धा कुंडली सांगू शकते. द्वितीय विवाहाचा योग नाही किंवा कायदेशीर विवाह विच्छेद नाही, ॲडजस्टमेंट करत राहावं लागेल. विवाहाचा योग नाही किंवा विवाहास विरोध, अविवाहित राहणे, काही व्यक्तींचं विवाह होत नाही म्हणून त्या अविवाहितच राहतात, असा योग पत्रिकेमध्ये आहे का? म्हणजे अविवाहित राहण्याचा योग पत्रिकेमध्ये आहे का? विवाहास उशीर आहे किंवा उशिराने विवाह होणार आहे, विवाह जुळवण्यास अडचणी काय येत असतील तर त्या अडचणी, प्रेमविवाह आहे का, प्रेमविवाहास कुंडली पुष्टी देते का, प्रेम प्रकरण होते पण प्रेमविवाह झाला नाही, प्रेम प्रकरण होते पण प्रेमविवाह झाला, अशा पद्धतीची माहिती आपण कुंडलीच्या माध्यमातून सांगू शकतो. भाग बावीस आपण ऐकलात, आपणा सर्वांचे आभार मानतो आणि भाग तेवीस घेऊन पुन्हा लवकरात लवकर हजर होतो. सर्वांचे आभार. Thank you. धन्यवाद.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.